अ, नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश. अ, तुमचं स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. अ, तसं मी आज आलो आहे डहाणूला, पालघर जिल्ह्यामध्ये, आणि आत्ता मी आलो आहे ते
सेगवागड.
आज मी फक्त अनुभव घ्यायला नाही आलो आहे किंवा फिरायला नाही आलो आहे, ट्रॅक म्हणून नाही आलो आहे. आज मी आलो आहे तर एक दुर्गसेवक म्हणून अ, गड संवर्धनसाठी. माझी पहिलीच अ, वेळ आहे गड संवर्धन, पहिलीच मोहीम आहे माझी. तर अ, थोडं मला पण बरं वाटतं आहे पहिल्यांदा आल्यामुळे, कारण का मला खूप असं मला वाटत होतं की अ, खूप टाईमपासून गड संवर्धनसाठी जायचं. मी खूप व्हिडिओमध्ये बोललो आहे की गड संवर्धन करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का आपल्या जर मुलांना किंवा आपल्या भविष्यामध्ये लोकांना दाखवायचं असेल मुलांना, तर गड संवर्धन करणं, आपले गड किल्ले जे राजांनी बांधून ठेवले आहेत, जिंकून ठेवलेत, ते दाखवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यासाठी आज मी एका मोहिमेचा भाग झालो आहे. तर जिच्यामुळे झालो आहे ती माझी फ्रेंड साक्षी म्हणून आहे, तिची तुम्हाला भेट करून देतो मी. तर मला पण खूप छान वाटतं आहे. माझ्या मागे बघू शकता आत्ता गड संवर्धन, कारण का सकाळी पाऊस वगैरे होता, आम्ही साडेपाच वाजता आलो आहे आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही, तरी मी आत्ता बनवतोय, तुम्हाला पूर्ण गड अ, दाखवतोय. तर चला मग बघून घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आलो आहे गडावरती आणि आता आपल्यासमोर आहे ते हनुमान मंदिर. तुम्ही आलात तर नक्की दर्शन घेऊन गडावरती जा. गडावरती आल्यानंतर मला पहिलं दिसलं ते शिवशंकर भगवान यांचं मंदिर. चला मग तुम्हाला दाखवतो पहिलं तर. आपण दर्शन वगैरे घेऊया त्याचं. आपलाच एक दुर्गसेवक सध्या पूजा करतोय, कारण कोण येत असेल का माहीत नाही, पण आम्ही आज आलो आहे आणि त्याची पूजा चालू आहे आत्ता आपली. आणि आत्ता मी गडावर येताच मला दिसल्या त्या पाण्याच्या टाक्या. तुम्हाला त्यात दिसतच असेल, टाक्यामधील पाणी स्वच्छ आहेच. यामागचं कारण सेगवागड संवर्धन संघ यांनी या पहिल्या ज्या मोहिमा राबवल्या त्या मोहिमेमध्ये ह्या टाक्याही साफ केल्या गेल्या आणि त्यामुळे आता ते पाणी पिण्यायोग्य आहे आणि आज आम्ही त्याच पाण्याचे सेवन केले. आणि आत्ता गडावरून तुम्हाला दिसत एक सुवर्ण निसर्ग सौंदर्य जे प्रत्येकाला अनुभवायचं असतं, जे मी आता अनुभवतोय. आत्ता आपल्याला दिसतंय तो आहे बालेकिल्ला, ज्याच्या चारी बाजूने बुरुज आहेत. आता तुम्हाला दिसत आहेत ते आपले दुर्गसेवक जे गड संवर्धनासाठी आलेले आहेत. मला वाटतं की प्रत्येक माणसाने गड संवर्धनासाठी यावं एक दुर्गसेवक म्हणून, कारण आपल्या ज्या राजांनी गड किल्ले बांधले ते आपण जपावे, आपल्या भविष्यामध्ये आपल्या पिढीला दाखवावे, इतकं छान आहेत आणि त्यासाठी गड संवर्धन करणं खूप महत्त्वाचं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही नक्की या एक दुर्गसेवक म्हणून गड संवर्धनासाठी. आमची अजून खूप साऱ्या मोहिमा आहेत राबवण्यात येतील, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की या. जय शिवराय मित्रांनो. तर चला मग इत या दुर्गाचा इतिहास जाणून घेऊया. दुर्गाचं नाव सेगवागड. ऐतिहासिक कागदपत्रात सेगवागडचा उल्लेख सेगवाहा या नावाने केला जातो. दुर्गाचा प्रकार गिरिदुर्ग. उंची सुमारे पंधराशे फूट उंच. हा दुर्ग जिल्हा पालघर श्रेणी मध्य महाराष्ट्राच्या आणि गुजरातच्या सीमेजवळ असलेला हा सेगवा दुर्ग. हा दुर्ग सध्या दुर्लक्षित आहे. एकोणीसव्या शतकात बांधला गेलेला आणि शिवकालात पुनर्बांधणी केलेला दुर्ग अवशेष कालाची झुंज देत आजही या राजांचा इतिहास सांगत कणखरपणे उभा आहे. सेगवा दुर्ग हा करंजविरा गावापासून दुर्गावर यायला एक तास लागतो. थोडक्यात या गडाचा इतिहास प्राचीन काळी प्रतिबिंब राजाने दमणपासून वाळकू वालुकेश्वरपर्यंतच्या म्हणजे आजची मुंबई समुद्र किनाऱ्यावर आपल्या राज्य स्थापन केले. त्याच काळात सेगवा किल्ला बांधला गेला असावा. चौदाव्या शतकात गुजरातच्या सुलतानच्या ताब्यात गेला असावा. त्यानंतर पुढच्या काळात राजाचे अधिराज्य होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे बहात्तर ते सोळाशे सत्याहत्तर या काळात मोरोपंतांना सहा हजारची फौज देऊन कोकणात पाठवले व सोळाशे सत्याहत्तरला रामनगरच्या कोळी राजाच्या ताब्यात असलेला प्रांत महाराजांच्या अधिपत्याखाली आले. त्याच काळात सेगवा किल्ला स्वराज्यात दाखल झाला असावा. इसवी सन सोळाशे त्र्याऐंशीपासून पुढील सहासष्ट वर्षे हा किल्ला पोर्तुगीज आणि रामनगर यांच्याकडे होता. चिमाजी अप्पांनी काढलेल्या वसई मोहिमेत सतराशे एकोणचाळीसमध्ये कृष्णाजी महादेव चासकर यांनी सेगवागड जिंकून घेतला. पुन्हा सतराशे चोपन्नमध्ये हा किल्ला रामनगरच्या कोळी राजाकडे गेला. इसवी सन अठराशे दोनमध्ये झालेल्या तहात सेगवागड पेशव्यांकडे आला. अठराशे सतरामध्ये गोगाडच्या अधिपत्याखालील सैन्याने सेगवा दुर्ग जिंकला आणि आपल्यासमोर आहे तो सेगवागड. अजून आपल्याला इथे खूप मोहिमा राबवून आपल्याला सेगवागड पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, तुम्हालाही जर यावं वाटत असेल तर नक्की माझ्याशी संपर्क साधा, कारण मला वाटतं की प्रत्येक माणसाने आपल्या राजांचा दुर्ग, गड किल्ले याचं संवर्धन केलं पाहिजे. मित्रांनो, फक्त आपण आजकाल गडावरती जातो. आत्ताच खूप झालं की मी जस्ट या गडावरती आम्ही गड संवर्धन करतो, तिथे चार पाच मुलं डी जेवरचे गाणे लावून ऐकत होते. आम्ही त्यांना ओरडलो, पण ह्या लोकांना माहीत नाही. हे लोकं फक्त आज जे गडावरती येतात आपले फोटोज काढण्यासाठी किंवा रील्स बनवण्यासाठी, हे पर्याप्त नाही आहे मित्रांनो. कारण हे गडकिल्ले जे जिंकून ठेवले राजांनी, हे तुमच्यासाठी ठेवलं नाही आहेत की तुम्ही त्याच्यावरती जाल, डी जेमध्ये गाणे लावून पार्टी कराल, तुमचे बड्डे सेलिब्रेट कराल, यासाठी नाही आहे. तुम्ही येत असाल ठीक आहे, तुम्ही येता, अनुभवा गड, त्याची माहिती घ्या, पण तुम्ही हे जे असं काही कृत्य करताय की गडावरती जाऊन तुम्ही आपली नावं लिहून ठेवताय की अजून काही असेल, त्या वाईट गोष्टी प्लीज करू नका. कारण जर तुम्हाला संवर्धन करता येत नसेल तर त्या आमच्या राजांनी जे गडकिल्ले जिंकून ठेवले त्याची वाटही लावू नका.
आणि मी आभारी आहे अखंड सेगवा गड संवर्धन यांचा. त्यांनी मला आज स्वतःसोबत घेऊन गड संवर्धन काय असतं ते मला शिकवलं आणि मला खूप छान वाटलं गड संवर्धन करून, यांच्यासोबत श्रमदान करून. तर मित्रांनो, तुम्ही नक्की या गड संवर्धनमध्ये एक दुर्गसेवक म्हणून नक्की तुम्हाला अभिमान वाटेल की ज्या टाईमला तुम्ही दुर्गावर फिरायला, गडकिल्ले फिरायला जाता त्या टाईमला तुम्ही हक्काने सांगू शकता की मी एक दुर्गसेवक आहे आणि मी ते काम केलं आहे आमच्या राजांचे गडकिल्ले वाचवण्यासाठी जे काही आहे त्याच्यासाठी. तर मित्रांनो, नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय शिवराय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो नक्की तुम्ही या गड संवर्धनसाठी या एक दुर्गसेवक म्हणून. धन्यवाद.